नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
महाराष्ट्राचे माजी ज्येष्ठ मंत्री माननीय डॉक्टर अण्णासाहेब डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या येथील दीनदयाळ मागासवर्गीय सहकारी सुतगिरणी लिमिटेड इस्लामपूरच्या कार्यस्थळावर भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त सुतगिरणीचे संचालक डॉक्टर शिवाजीराव जाधव यांच्या हस्ते पुष्पहार घालून व प्रतिमेचे पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक बजरंग कदम यांनी केले. यावेळी manager Anand Mithari, maintenance manager Shrihari Kumbhar, manager J J Pathan, Prakash Jadhav, Shashank Raut, Gangadhar Kolekar, Viniket Patil, Sanjay Kushire, Laxman Adke, Yuvraj Mane यांच्यासह सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन लेबर ऑफिसर आदित्य यादव, विजय कवठेकर, सुरेश पाटील, अभिजित निकम, जगदीश कुशिरे यांनी केले. शेवटी आभार प्रशांत जाधव यांनी मानले. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Islampur.